Ankleshwar Burhanpur राष्ट्रीय महामार्गावर कुकावल ते कोठली दरम्यान माल वाहतूक ट्रक पलटी झाल्याने वाहतुकीचा मोठ्या प्रमाणावर खोळंबा झाला होता. यामुळे महामार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळविण्यात आली होती. सदर ट्रक हा शहाद्याहून शिरपूरकडे जात होता. चालक व सहचालक थोडक्यात बचावले, यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अंकलेश्वर बऱ्हाणपूर राष्ट्रीय महामार्गावर शहादा ते शिरपूर दरम्यान कुकावल कोठली गावाजवळ रात्रीच्या सुमारास शहाद्याहून शिरपूरकडे जाणारा ट्रक क्रमांक GJ 03 BY 5875 रस्त्याच्या मध्यभागी पलटी झाला. त्यामुळे या रस्त्यावर होणारी वर्दळ काही काळ ठप्प होती. हा महामार्ग गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या तिन्ही राज्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा असल्याने या महामार्गावर मोठ्या प्रमाणावर मालवाहतूक व प्रवासी वाहने ये जा करतात. सदर मालवाहतूक ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाल्याने वाहनांची ये जा देखील पूर्णपणे बंद होती. चालक व सहचालकाने प्रसंगावधान राखत गाडीतून उडी घेतल्याने जीवितहानी टळली आहे. मात्र अवजड वाहनाचा अपघात झाल्याने या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलीस प्रशासन व गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून रस्ता रहदारीसाठी मोकळा केला. त्यानंतर या महामार्गावरील वाहतूक पूर्ववत करण्यात आली. Shri news Shahada.
आज दिनांक 25 रोजी गुजरात राज्याची गाडी शिरपूरकडून शहाद्याकडून शिरपूरकडे जात असताना रात्री अचानक जोराचा आवाज आला. त्याच्यानंतर आम्ही बसस्टँडकडे धाव घेतली तर गाडी पलटी झाली होती. आम्ही गावकऱ्यांच्या साहाय्याने ड्रायव्हर आणि किन्नरला बाहेर काढले आणि लगेच तात्काळ सारंगखेडा पोलीस स्टेशन येथे कळवले असता साहेब स्वतः येऊन ट्रॉफिक दुरुस्त केली त्यांनी आणि गावकऱ्यांच्या मदतीने आणि पोलिसांच्या सहकार्याने आम्ही रहदारीचा रस्ता दुरुस्त केला आणि यात गावकऱ्यांनी आणि पोलिसांनी भरपूर सहकार्य केलं.